पांढरे केस काळे करण्यासाठी तुम्ही जर नॅचरल हेअर डाय शोधत असाल तर हा जो व्हिडिओ आहे तुमच्यासाठीच आहे. संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता पहा, तुम्हाला लक्षात येईल की नॅचरल वस्तूंपासून सुद्धा आपण म्हणजे केमिकलचा अजिबात वापर न करता आपण घरच्या घरी एक नॅचरल हेअर डाय बनवू शकतो, ज्याने आपले पांढरे केस काळे होतील. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. नमस्ते माय टू फॅमिली, कशात तुम्ही सर्वजण? Solapuri Tai या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आशा करते तुम्ही सर्वजण खूप मस्त आणि खूप मजेत असाल. तर हा व्हिडिओ कशा संदर्भात होणार आहे तो तुमच्या लक्षात आलेलाच आहे. तर बघा, बऱ्याच जणींना प्रश्न पडेल की खरंच नॅचरल वस्तूपासून आपण केस काळे करू शकतो का, का केमिकलच वापरावं लागतं, असे प्रश्न बऱ्याच ताईंना पडतात. कारण की त्यांना असं वाटतं की नॅचरल वस्तूपासून आपण परफेक्ट डाय बनवू शकत नाही. तर हा व्हिडिओ संपूर्ण पाहायचा, अजिबात स्किप करू नका ताईंनो. तर या व्हिडिओमध्ये आपण एक नॅचरल हेअर डाय तर बनवणारच आहोत, शिवाय तो कसा वापरायचा, किती वेळा वापरायचा हे सगळं डिटेल मी या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. तर सगळ्यात पहिली जी वस्तू लागणारी आहे ती म्हणजे लोखंडाची कढई. बघा, डाय बनवण्यासाठी आपल्याला लोखंडाच्या कढईची आवश्यकता असणारच आहे. लोखंडाच्या कढईशिवाय हा डाय जो आहे तो बनणं शक्यच नाही. त्यासाठी तुम्हाला लोखंडाची कढई किंवा लोखंडाचा जो तवा असतो तो घ्यावा लागणार आहे. कोणतंही लोखंडाचं भांडं घ्या. जर तुमच्याकडे लोखंडाचं भांडं नसेल तर तुम्ही काय करू शकता, एखादं कुठलं तरी स्टीलचं भांडं घ्या आणि त्यामध्ये 10-12 लोखंडाचे खिळे जे असतात म्हणजे चप्पलला ठोकणारे म्हणा किंवा भिंतीला ठोकायचे खिळे जे असतात ते सुद्धा तुम्ही यासाठी यूज करू शकता. तर आता मी माझ्याकडे लोखंडाच्या कढया भरपूर आहेत, मी लोखंडाची कढई घेतलेली आहे आणि त्यामध्ये आपल्याला घालायचे मेहंदी. आता मेहंदी म्हटलं की बऱ्याच ताईंना असा प्रश्न येणार आहे की मेहंदीचा पॅक आहे का, तर अजिबात नाही. मेहंदी आपण थोडी घालणार आहोत यामध्ये, पण हा डाय जो बनवणार आहोत तो सगळ्या नॅचरल वस्तूपासून बनवणार आहोत. आणि मेहंदी घातल्याने काय होतं की आपल्याला कलर जो मिळणार आहे तो परफेक्ट मिळणार आहे. तर त्यासाठी आपल्याला मेहंदी किती घालायची आहे, तर 2 चमचे आपल्याला मेहंदी वापरायची आहे. कोणती मेहंदी वापरायची, तर केमिकलवाली मेहंदी अजिबात वापरायची नाही आहे, नॅचरल मेहंदी वापरायची आहे. मी इथं नुपूर मेहंदी वापरते, तुम्ही गणपती छाप, पतंजली, कुठलीही तुम्हाला जी पण नॅचरल मेहंदी अवेलेबल होईल ती मेहंदी इथं वापरू शकता. तर 2 पोहे खायच्या चमच्याने मी मेहंदी घेतलेली आहे, 2 चमचे. त्यानंतर आपल्याला आवळा पावडर घालायची. आवळा पावडर कोणची घालायची, चांगल्या कोणत्याही ब्रँडवाली, कोणत्याही कंपनीची चांगली आवळा पावडर इथं वापरा. खूप दिवस घरामध्ये ठेवलेली वगैरे आवळा पावडर इथं वापरू नका. तर त्या मग आवळा पावडर जर तुमच्याकडे फ्रेश नसेल तर मग हा जो पॅक बनतो तो इतका इफेक्टिव्ह बनणार नाहीये. त्यामुळं फ्रेश आवळा पावडर घ्यायची आहे आणि चांगल्या कंपनीची घ्यायची आहे. तर आवळा पावडर घ्यायची आहे आपल्याला किती, तर 3 चमचे आवळा पावडर किती घ्यायचे, 3 चमचे आवळा पावडर घ्यायचे त्याच चमच्याने ज्याने आपण मेहंदी घेतलेली आहे.
आता इथं म्हणाल की मेहंदीपेक्षा आवळा पावडर जास्त, हो अगदी बरोबर आहे, मेहंदीपेक्षा आपल्याला आवळा पावडर जी आहे ती जास्त घ्यायची आहे. तर 2 चमचे मेहंदी घेतली, 3 चमचे आवळा पावडर घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला तिसरी वस्तू जी घालायची यामध्ये मेथी दाणा पावडर. मेथी दाणा पावडर तुम्ही घरी सुद्धा बनवू शकता, पण माझ्याकडे इथं मार्केटवाला आहे त्यामुळे मी इथं मेथी दाणा पावडर जी आहे ती 1 चमचा वापरते. तुम्ही 2 चमचे सुद्धा यूज करू शकता, पण नॉर्मली तुम्ही 1 चमचा वापरा. मी परत 1 चमच्यामध्ये ॲड करणार आहे, तो एक्स्ट्रा असणार आहे, पण गरजेचा जो सांगते ते 1 चमचा पुरेसा आहे. आता 1 चमचा परत लास्टला मी काय यूज करते हे सुद्धा मी परत तुम्हाला सांगेन. तर 2 चमचे मेहंदी, 3 चमचे आवळा पावडर आणि 1 चमचा मेथीदाणा पावडर. आता त्यानंतर चौथी वस्तू आपल्याला कोणती ॲड करायची आहे ते सुद्धा खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. तर संध्याकाळची वेळ आहे, खिडकीतून येणारा जो उजेड होता तो कमी वाटतोय, त्यामुळे इथं लाईटच्या समोर मी उभारलेली आहे. तर चला आपल्या व्हिडिओला कंटिन्यू करू आपण. तर बघा 3 वस्तू आपण घातलेल्या होत्या. चौथी वस्तू कोणती लागणारी आहे, तर चौथी वस्तू आपल्याला लागणारी आहे महाभृंगराज पावडर. महाभृंगराज पावडर आपल्या केसांसाठी कसं वरदान आहे हे मी मागच्या व्हिडिओमध्ये मागच्या म्हणजे 1-2 महिन्यापूर्वी त्यावरती स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे आणि त्यामध्ये मी डिटेल सांगितलेलं आहे की महाभृंगराज पावडर जी आहे आपल्या केसांसाठी कसं वरदान आहे. तर महाभृंगराज पावडर जी आहे ती 1 चमचा आपल्याला घ्यायची आहे, भरभरून 1 चमचा वापरायची आहे. तर बघा कोणकोणत्या वस्तू घेतल्या आपण. 2 चमचे मेहंदी, नॅचरल मेहंदी, 3 चमचे आवळा पावडर, 1 चमचा मेथीदाणा पावडर आणि 1 चमचा महाभृंगराज पावडर. आता यानंतर मी परत एक एक्स्ट्रा चमचा काय घालणार आहे, मेथीदाणा पावडर परत 1 चमचा घालते, कारण की एक्स्ट्रा शाईन यामुळे येते केसांमध्ये. जर तुम्हाला हे नको असेल तर तुम्ही स्किप करू शकता, 1 चमच्यावरती सुद्धा हा जो पॅक आहे तो बनवू शकतो. पण मी एक्स्ट्रा शाईनसाठी काय करते की 1 चमचा एक्स्ट्रा मेथीदाणा पावडर टाकते आणि या सगळ्या मिश्रणाला काय करायचं आपण मिक्स करून थोडं थोडं पाणी घालत याचं मिश्रण तयार करायचं आहे. सुरुवातीला एकदम पाणी घालायचं नाहीये, तर थोडं थोडं पाणी घालत याचं मिश्रण आपल्याला बनवून घ्यायचं आहे आणि 5 मिनिट ठेवायचं आहे. 5 मिनिटानंतर हे परत घट्ट होणार आहे, कारण की मेथीदाणा वगैरे या ज्या वस्तू आहेत पाणी शोषून घेतात, त्यामुळे परत आपण याला काय करणार आहोत, पाणी आणखी वाढवून नंतर 5 मिनिटानंतर पाणी जे आहे ते आणखी थोडंसं घालणार आहोत आणि त्यानंतर आपण एक वस्तू घालणार आहोत ती म्हणजे लिंबू. लिंबू आपल्याला यामध्ये वापरायचं आहे. बघा आवळा आहे, आंबट वस्तू जी आहे त्या आवळा आहे, लोखंड आहे आणि लिंबू आहे. यामुळं जे केमिकल रिॲक्शन होते त्यामुळं आपले केस जे आहेत ते नॅचरली काळे होण्यासाठी मदत होते. तर हा पॅक या पद्धतीनं आपण काय करू शकतो बनवून 12 तास ठेवा, 24 तास ठेवा, 48 तास ठेवा, तुम्हाला ज्याप्रमाणे जसं सोय म्हणजे तुमच्या सोयीप्रमाणे तुम्ही हा पॅक जो आहे तो लावू शकता. साधारणतः कमीत कमी 12 तास ठेवायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही लावू शकता किंवा 24 तास, मग त्यानंतर म्हणजे कमीत कमी 12 तास हे तुम्ही लक्षात घ्या. तर कमीत कमी 12 तास हा पॅक ठेवल्यानंतर तुम्ही हा पॅक आपण मेहंदी ज्या पद्धतीने लावतो त्या पद्धतीने शक्यतो केसांच्या मुळांना हा पॅक जो आहे तो लावायचा आहे.
आणि व्यवस्थित केस बांधून साधारणतः 3 तास तुम्हाला ठेवायचे आणि त्यानंतर तुम्ही नॉर्मल पाण्याने केस धुवू शकता. आता बघा, बऱ्याच ताई केमिकल प्रक्रिया केलेली असते केसांवरती, त्यांची स्ट्रेटनिंग म्हणा किंवा स्मूथनिंग म्हणा या प्रक्रिया केलेल्या असतात, त्यामुळे त्यांच्या केसांच्या मुळामध्ये केमिकल असतं. तर ते केमिकल जाईपर्यंत हा पॅक जो आहे, किंवा बऱ्याचदा काय होतं की केमिकलचे शॅम्पू सुद्धा आपण वापरतो आणि त्यामध्ये भरभरून केमिकल असल्यामुळे आपल्या केसांच्या मुळांमध्ये केमिकल जाऊन बसलेलं असतं. आणि याच्या नियमित हा जर पॅक तुम्ही नियमित वापरला तर ते केमिकल जे थांबलेलं आहे केसांच्या मुळामध्ये ते कमी व्हायला मदत होते आणि हळूहळू कालांतराने केसांच्या मुळांमध्ये जे पण केमिकल आहे ते निघून जातं आणि तुमच्या केसांना नॅचरल काळा लुक येतो. बघा, आता बऱ्याच जणींचे केस जे आहेत ते नॅचरल असतात, म्हणजे की वयाच्या अगोदर पांढरे झालेले असतात, ते पटकी झट त्यांना रिझल्ट येतो, 1 ते 2 वापरामध्ये त्यांना रिझल्ट येऊ शकतो. पण बऱ्याच ताईंचे केस जे आहेत ते म्हणजे 40 नंतर म्हणा किंवा 60च्या आतमध्ये ज्यांचे पण केस पांढरे झालेले आहेत त्यांना थोडासा वेळ लागतो, कारण की याचा नियमित वापर केसांच्या मुळांमध्ये जे पण केमिकल आहे ते घालवण्यासाठी याचा नियमित वापर होणं खूप महत्त्वाचं आहे. आणि नियमित याच्या वापरानंतर तुम्हाला काळा कलर तुमच्या केसांना आलेला दिसणार आहे. पण एकदा काळा कलर आला की मग लगेच सोडायचं नाहीये, तर कंटिन्यू याला फॉलो करत राहायचंय. याचे कुठलेही साईड इफेक्ट्स नाहीयेत, त्यामुळं काय करायचंय, नियमित तुम्ही याला वापरामध्ये रुटीनमध्ये ठेवू शकता. अशा पद्धतीनं हा पॅक जेव्हा तुम्ही वापराल तर तुम्हाला काही दिवसातच तुमचे केस जे आहेत ते काळे झालेले दिसणार आहेत. तर आशा करते अशा पद्धतीने तुम्ही सर्व काही फॉलो कराल. व्हिडिओ लक्षात आला असेल, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करत जा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून नक्की ठेवा. लाईटच्या समोर असल्यामुळे पूर्ण घामेघूम झालेली आहे, कारण की व्हिडिओ कंटिन्यू करणं महत्त्वाचं होतं. जरी अंधार पडलेला असला तरी व्हिडिओ जो आहे तो अर्धावट सोडायचा नव्हता मला, तर त्यामुळे कंटिन्यू केलेला आहे. तर नक्की फॉलो करा. आणि नॅचरल हा पॅक असल्यामुळं साईड इफेक्ट्स अजिबात कुठलेच नाही आहेत, तर तुम्ही सर्वांनी म्हणजे छोट्यांनी मोठ्यांनी सर्वजण सर्व एजमधले लोक याला फॉलो करू शकता. तर आशा करते व्हिडिओला लाईक केला असेल, चॅनलला सबस्क्राईब केलं असेल, केलं नसेल तर करून घ्या. आणि परत आपली भेट होणारच आहे नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.